दोस्तांनो, तर आता विषय असा आहे, आपल्या घरचा तुम्हाला रस्ता धावणार आहे आम्ही. आता बायडी, अजून कोण आहे पुढं? खुशाल. आणि अजून कोण आहे? गाडी कोण चालवतंय? गौरी. हा.
थोडा
गौरी चालवती गाडी. हा. चाललोय आता आमच्या घरी. तर चला.
वारी माघारी.
वारी माघारी फिरली. चला, कुठं आलोय आम्ही बघा. हा, चाललो आम्ही घरी. मस्त पैकी गाडीमध्ये बसलो. तुम्हाला आता आमची नदी धावतो, नदी.
ए गौरे, कुठे माळ?
कसली नदी ती? हा, नदीत माळा टाकणार.
हा?
चला, दोघ जण आली, दोघ जण बघायला लागली व्हिडिओ. कोण बघत्यात कमेंट आल्याशिवाय करणार नाही. थोडं आता गाडीत असल्यामुळे थोडं हलतंय, रस्ता खराब आहे ना, त्याच्यामुळं. गाडी विशेष म्हणजे गौरीने पंढरपूरपासून गाडी आणली दोस्तांनी. बघा, गौरी चालवते गाडी आमची. खुशाल पोरं बसलाय, गौरी गाडी चालवते. तेव्हा खुशाल या साईडला आहे. हा, दिसलं ना बरोबर? आणि पाठीमागं आमची बायडी सेपरेट.
सेपरेट गाडी चालव.
हा, किती दिवस चालली तू?
10.
10 दिवस चालली बघा.
9 दिवस.
मरणाची काळी झाली 10 दिवसात. आता मी 22 दिवस चालत होतो कंप्लीट बघा, तरी बी अजून गोराच आहे का नाही?
काळ गोर बघावं लागते काय बाहेर?
किती गोर आहे बघा. आणि पाठीमाग सामान हौद्या, पूर्ण सामान.
देवाचा शब्द घेतला.
आजच्या गाडीत आम्ही चौघच बघा, आहे का नाही? चौघच आहे आम्ही. मग आता तुम्हाला नदी जाऊ, तुम्ही नदी आपली नदी धावणार आहे तुम्हाला मस्त पैकी. असून द्या, वारी छान झाली. जन्मात येऊन एकदा का होईना पण वारी कराय. होय बाई, काय काय म्हणते?
नाही तर आपल्याला जो धरतीला गडीला जास्त म्हणलं एकदा का होईना वारी घडत करावा. 10 दिवस देवासाठी आपण लय नाही आपल्या मागं देव, 10 दिवस मागतोय फक्त आपल्याकडे.
बघा आमचा रस्ता, आमच्या इथं बघा ही भीमा नदी रस्ता.
बघा, इथे नदी आमच्या घरात म्हणजे
एक नाही टाकायची तर
4 किलोमीटर आमच्या घरापासून ही नदी, भीमा नदी आहे. यावर्षी पाणीच नाही भीमा नदीला. पाऊस नाही असल्यामुळे. बघा. बघा बाई. आणि ही नदी ह्याला जाते बरं का, पंढरपूरला. कमेंट कोणाची
अरे पाण्यात टाक की.
चष्मा गेला खुशाल. माझा चष्मा.
कुठं खाली मोकळा.
बघा. पंढरपूरला जाती आणि ही नदी कुठं येते माहिती का? भीमाशंकरला उगम पावलेली नदी बघा, ही भीमा नदी.
टाक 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 की.
बघा, ही भीमा नदी, एवढं पाणीच नाही नदीला पण. बघा. पाणीच नाही नदीला एवढं. ही नदी भीमाशंकरला उगम पावते आणि सारिका दीपक, जय हरी मामा. सारिका ताई, तुम्हाला वारीच्या शुभेच्छा. बघा नदी, आणि ही नदी ना, तर ही नदी कंप्लीट तुम्हाला सांगतो भीमाशंकरला उगम पावते आणि भीमाशंकरला उगम पावल्यावरती तो ह्याला येते आळंदीला आणि आळंदीहून डायरेक्ट सिद्धटेकला आणि सिद्धटेकवरून ह्याला येते खाली पंढरपूरला जाते. हे काय आमच्या इथून जाते. एवढी तळी बिळी अशी मस्त. कसं काय वाटतं? कोण आलं? प्रदीप खंडाळे. मामा, तुमचे गाव कोणते आहे? आमचे गाव राशीन आहे. भिगवण, पुणे सोलापूर हायवेपाशी भिगवण गाव आणि आम्हाला त्याच्यापासून 20 किलोमीटर आमचं गाव आहे भीमा नदीच्या कडेला. तर त्यातून आमचा कर्जत तालुका येतो आणि अहमदनगर जिल्हा. आम्ही कर्जत तालुका, आपलं सॉरी, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि हे अहमदनगर त्यांनीच्या बाउंड्रीवरती आम्ही, म्हणजे आम्ही अहमदनगरमध्ये मोडतो. तुमचं गाव कुठले दादा? प्रदीप दादा, तुमचं गाव? आता तुम्ही विचार करा, 21 दिवस 22 दिवस झालं घर सोडलेलं म्हणल्यावर मामाचं कसं होईल? <laughs> म्हणूनच धावलं, म्हणलं दिंडीतनं घरी आल्यावर कसं वाटतं.
कसं वेगळंच वाटतंय या.
हा.
काय वेगळंच वाटतंय म्हणलं, करमना नाही होता. एखाद्याला कसं माहेरावून आल्यावर करमत नाही, तसं ते पंढरपूर माहेर आहे, लहान पोराचं माहेर आहे, माहेर आहे.
पंढरपूर लहान थोरांचे माहेर आहे.
हा, माहेर.
शिक्रापूर जवळ जातेगाव खुर्द. आम्ही ह्याला भीमाशंकरला जाताना दादा तुमच्या शिक्रापूरवरूनच जातो. माझी गाडी बोलोरा वर्दीवर असते, तर शिक्रापूरवरूनच जातो आम्ही. ह्याच्यावरून शिक्रापूर शिरूरवरनं जातो बघा, शिरूरवरनं. शिक्रापूर शिरूरच्या पुढं राहतं ना. आम्ही श्रीगोंद्यावरनं पारगाववरनं ह्याला जातो शिरूर, शिरूरवरनं ह्याला जातो शिखर आपल्या भीमाशंकरला. बरोबर आहे का नाही? चला, असू दे, काय वारी संपली. तुमच्या इकडल्या पण दिंड्या भरपूर येतात दादा पंढरपूरला, येतात ना? आमचा रोड कसला भारी आहे, एकदम मस्त रोड आहे. हा गौरी, रोड छान आहे ना? कसं काय वाटतं गाडी चालवायला? आमची गौरी बघा 70नी गाडी चालवते, 70. दिसते का बघा, 70च्या स्पीडनी चालवते, 70, 60, बघा 70च्या स्पीड.
दोरे हे खेडमध्ये तिथं बघ सत्तरचे असते ते.
अरे वा. हा चोपदार, जय हरी, नमस्कार तुम्हाला. दीपक माऊली, जय हरी चोपदार नेवासा. वा वा, छान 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 छान. नमस्कार नमस्कार. मी शिरूर पावळ खेड भीमाशंकरला रोडने जातो. हा नमस्कार दादा, तुम्हाला जाताना तुम्हाला जाता भीमाशंकरची श्रावण महिन्यात यात्रा असते ना?
वारी.
वा नाही नाही, यात्रा असते, हे असतं श्रावण महिन्यात. मग त्यावेळेस मला नंबर टाका तुमचा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन आणि जाता जाता गाठ घेऊन जाईल मग तुमची.
लाल खजूर
जय हरी. बघा ही माऊली आमची गावातली. जय हरी. हो का, खेडमधले आमच्या गावाच्या जवळ आहेत ना काही सगळे. तर इथं आम्ही आलोय आता. बघा, हे आमचं खेड आहे, आमच्या गावच्या थोडंसं अलीकडे खेड म्हणून एक गाव आहे, त्या खेडमध्ये आलोय आम्ही आता सगळे. तुम्ही राशीनला आला कधी तर मला फोन करा. हो, कधी पण या.
हो, प्रदीप खंडाळे. हा, राशींची यमाई देवी आमच्या, म्हणजे आमचं गावच आहे या. आमची ग्रामपंचायतच राशीन आहे. आम्ही साईडला राहतो जरा वस्तीवर राहणार, पण आमची ग्रामपंचायत.
तुम्हाला काय घ्यायचं का खायला?
हरी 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 हरी, लाईव्ह लाईव्ह. थांबा थांबा गौरी थांबा. तर जोडीदार भेटल्यात, काय म्हणतात बघू आता ते होते. वारीतले जोडीदार आहेत. काय रे पप्पिया? जय हरी, जय हरी, जय हरी. I I I, नमस्कार. कोण आले? आमच्या जोडीदार आले. कशी काय झाली वारी?
मस्त. हा, तुम्ही निघून गेला ना का सांगू.
छान झाली ना वारी?
छान झाली. होय, तुम्ही कारखाना निघून गेला ना का सांगू.
जय हरी माऊली.
होय?
निघून गेली ना बायडी?
कारखाना निघून गेला.
बायडी निघून गेली बघा. आमची बायडी निघून गेली बघा.
होय, असलं कसलं राखण होते तुम्ही. हो, आम्ही नाही सोडलं तुम्हाला. आम्ही बघत बघत.
ते बंद करा, नंतर बोला.
लाईव्ह या.
लाईव्ह तुम्ही.
माझं नाव प्रदीप खंडाळे आहे. रवी आणि रवी शिंदे तुमचे कोण आहे? रवी शिंदे आमचे बाचे आहेत. दादा नमस्कार. जय हरी, जय हरी. आम्हाला तुम्ही वारीत नाही नेलं, आम्ही सेपरेट गेलो.
तुम्ही माऊलीच्या वारीत गेलते.
हा, मग माऊलीच्या वारीत होतो आम्ही. चला, आमचे दोस्त भेटले वारीहून आले. चला, त्यांनी हात केला, ते म्हणलं थांबा, चला असू द्या.
नाही माऊली जायचं.
कोणाची ठीक आहे, दोस्त भेट. कस काय झाली वारी?
एकदम भारी.
काय आता मी नसल्यामुळं करमलं नाही असं.
एक नंबर. आम्हाला करमलंच नाही अजिबात.
नाही ना करमलं?
अजिबात करमलं नाही.
बघा बघा, मी वारीत नव्हतो. आपल्या खेडची एक दिंडी असते गुप्तनाथ महाराजांची आणि त्या दिंडीत बघा बायडी, खुशाल आणि गौरी ही तिघ जण असतात त्या दिंडीमध्ये. मी माऊलीच्या दिंडीत गेलो, त्यामुळे यांना करमलं नाही बघा.
आम्हाला कसंच करमलं नाही.
बघा, त्यांना करमलंच नाही अजिबात. म्हणजे कसं होतं?
नाराज होते.
हा, दिंडी दिंडी नाराज होती ना. बरोबर आहे का ना? दिंडी नाराज होती. तर चला असू दे. चला, सगळ्यांना रामकृष्ण हरी, जय हरी. चला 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 चला. हे बघा इकडे राशीन रोड, हे राशीनला जातो रोड आमच्या गावात आणि ही भिगवण, पुन्हा सोलापूर. चला असू द्या. चला ठेवतो, बाय सगळ्यांना, गुड नाईट.
कारखान्यावरूनच गायब झाले त्या संध्याकाळच्या.
संध्याकाळी झोपल्यावर गेलं, भजन चालू असताना गेलं.
म्हणजे आपण जेवाय गेलो ना.
आपण तिथं आलतो ना.